आपण कित्येक वर्षापासून देवाला परमेश्वर म्हणून संबोधिता, परंतु त्याचे नाव यहोवा हे आपण लोकांना सांगितले काय? तर नाही. येशूने जी प्रार्थना शिकवली, हे आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव यहोवा हे पवित्र मानले जावो. मग जे लोक यहोवा देवाच्या नावाने त्याच्या आज्ञेप्रमाणे गणना सहा सत्तावीसमध्ये सांगितल्याप्रमाणे यहोवा या नावाने प्रार्थना करतात त्याची प्रार्थना यहोवा देव ऐकतो. म्हणून पहिले ते शेवटले व शेवटले ते पहिले होतील असे यहोवा देव म्हणतो. मत्तय अध्याय वीस ओवी एक ते सोळा. येशू ख्रिस्त म्हणतो, स्वर्गातील यहोवा देवाचे राज्य हे एका घरधन्यासारखे आहे. घरधनी त्याच्या द्राक्षमळ्यामध्ये कामगिरी मुलाने लावायला सकाळी बाहेर गेला व त्याने काम करायची प्रत्येकाला रोजाचा एक रुपया देण्याचा ठराव केला. त्यांना आपल्या द्राक्षमळ्यात पाठवले. मग सकाळी नऊ वाजता त्याने बाहेर जाऊन अड्ड्यावर सुमारे अड्ड्यावर दुसरे रिकामे उभे राहिलेले पाहिले आणि तो त्यांना म्हणाला, तुम्हीही द्राक्षमळ्यात जा आणि जे योग्य असेल ते मी तुम्हाला देईन. मग ते गेले. मग पुन्हा बारा वाजता व मग दुपारी तीन वाजच्या सुमारास तो बाहेर गेला. मग संध्याकाळी पाचच्या सुमारास बाहेर गेला तेव्हा त्याला दुसरे उभे राहिलेले आढळले. तो त्यांना म्हणाला, तुम्ही सारा दिवस येथे रिकामी का उभे राहिले आहात? तेव्हा त्यांनी म्हटले, आम्हाला कोणी मोलाने लावले नाही म्हणून. मग त्याने त्यांना म्हटले, तुम्ही द्राक्षमळ्यात जा. मग संध्याकाळची वेळ झाल्यावर द्राक्षमळ्याचा धनी आपल्या कारभाऱ्याला म्हणाला, कामकऱ्यांना बोलाव आणि शेवटल्यापासून आरंभ करून पहिल्यापर्यंत त्यांना मजुरी दे. मग संध्याकाळी पाच वाजता कामास लागलेल्यास त्याने त्यांना एक रुपया दिला. मग जे पहिले कामाला लागले होते ते आले व आपणास जास्त मिळेल असे त्यांना वाटले, तरी त्यांनाही घरधन्याने एक रुपया दिला. आणि त्याने तो घेतल्यावर ते घरधन्याविरुद्ध कुरकुर करू लागले. ते मजूर म्हणाले, या शेवटल्यांनी पाच ते सहा वाजेपर्यंत असे एकच तास काम केले आहे. आम्ही तर दिवसभर कामाचा भार वाहिला व होरपळणारे ऊन सोसले, त्यांना तू आमच्या बरोबरीचे कसे केले? पण त्या घरधन्याने त्याला उत्तर देऊन म्हटले, मी तुमच्यावर अन्याय करीत नाही. तुम्ही माझ्याशी एक रुपयाचा ठराव केला नाही काय?
आणि जे तुझे आहे ते तू घेऊन जा. जसे तुला दिले तसे शेवटल्यालाही द्यावे अशी माझी इच्छा आहे. जे माझे आहे त्याविषयी मी आपल्या खुशीप्रमाणे करणे हे मला योग्य नाही काय? किंवा मी चांगला आहे म्हणून तुला वाईट वाटते काय? हा घरधनी कोण आहे? स्वतः तर स्वतः यहोवा देव आहे. येशू ख्रिस्ताने हा दाखला अशासाठीच दिला की कामकरी हे सुवार्ता सांगणारे आहेत. काही सुवार्तिक कित्येक वर्षापासून सुवार्ता सांगतात व काही यहोवा देवाने ज्यांना आता निवडले आहे ते पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने सत्य सुवार्ता सांगतात. त्याबद्दल हे लिहिलेलं आहे. येशू ख्रिस्त पुढे म्हणतो, शेवटले ते पहिले व पहिले ते शेवटले होते. कारण बोलावलेले पुष्कळ आहेत, परंतु निवडलेले थोडके आहेत. कारण येशू ख्रिस्त म्हणतो, माझा बाप यहोवा देव जो आकाशात आहे त्याने तुम्हाला माझ्याकडे ओढल्याशिवाय तुम्हाला माझ्याकडे येता येणार नाही. तो ज्यांना त्याचा पवित्र आत्मा देऊन बायबलचा यहोवा देवाला प्रेरित असलेला अर्थ कळवील व जे त्याच्या आज्ञा व नियम निर्भयपणे पाण सांगतील त्यांना जरी शेवटल्या क्षणी खरे शुभवर्तमान सांगण्याचे काम केले तरी त्यांना अगोदर कित्येक वर्षापासून शुभवर्तमान सांगण्याचे काम करीत असलेल्या सुवार्तिकाच्या बरोबरीने कृपा दिली जाईल. यासाठी की आपण माणसाने निर्माण केलेल्या आज्ञा व नियम न पाळता यहोवा देवाने दिलेले नियम व आज्ञा पाळून त्याने आपल्याला पवित्र आत्मा देऊन त्याला अभिप्रेत असलेला अर्थ आपणास कळवावा. यहोवा देवाची सुवार्ता प्रसारित प्रसारित करण्यासाठी त्याने त्याचा पवित्र आत्मा आपणाला द्यावा की ज्यामुळे यहोवा देवाला जे सांगायचे आहे ते आपल्या मुखांतून निर्भयपणे सांगण्यास त्याने आपणास शक्ती व सामर्थ्य द्यावे. म्हणून आपण एकच यहोवा देवाला भजूया. म्हणजे आपण नवीन सुवार्तिक असले तरी यहोवा देव जुन्या सुवार्तिकाच्या बरोबरीने आपणाला कृपा देईल. कुठच्याही प्रकारच्या संतांच्या मूर्तीची आपण पूजा करू नये, म्हणून तो आपणास सहाय्य करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.